मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये जी काही यंत्रणा लावलेली कामाला santosh Deshmukh न्याय देण्यासाठी किंवा पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी, ही यंत्रणा नक्की कामासाठी लावली की आरोपींना वाचवण्यासाठी लावलेले, ह्याच्यावरती देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलेले आहेत. आणि आज जी घडामोडी घडली, घडामोड्या घडल्या सगळ्या बीडमध्ये, walmik karad आज न्यायालयीन कोठडी मिळाली. ह्याच्या अगोदर सगळ्या walmik karadच्या साथीदारांना न्यायालयीन कोठडी मिळाली, पोलिसांची चौकशी संपली. आज कोर्टामध्ये अत्यंत धक्कादायक असे दावे झाले आणि यानंतर तुम्हाला कळेल की जे प्रशासनाने केलेले आहे, म्हणजे जे प्रशासन म्हणा किंवा जे यंत्रणा त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत आपल्याला santosh Deshmukh न्याय देण्यासाठी, ह्या यंत्रणा सध्या काय काम करतात ह्याचा तुम्हाला ना कळेल. आपण कोर्टामध्ये काय घडलं ते समजून घेऊ आपण आधी. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, walmik karadला 7 दिवसांची CID custody झाली होती, SIT custody झाली होती. म्हणजे पाठीमागे तो CIDच्या कस्टडीमध्ये असताना न्यायालयाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कस्टडीमध्ये पाठवलं होतं. त्याच्यानंतर त्याच दिवसा म्हणजे सेम डेला SITने ताबा घेतला आणि दुसऱ्या दिवसामध्ये बीड जिल्हा न्यायालयाने त्याला 7 दिवसांची पोलीस कस्टडी दिली होती. ह्या 7 दिवसामध्ये इतक्या काही भयानक गोष्टी घडलेल्या आहेत. CIDमध्ये असताना कमीत कमी walmik karad हा 14 दिवस तरी जेलमध्ये होता, म्हणजे पोलिसांच्या कस्टडीमध्ये होता. त्या 14 दिवसामध्ये CIDने काही माहिती काढायची ती काढली असेल, परंतु SITने ज्या 7 दिवसामध्ये काय पुरावे मिळालेत, काय माहिती काढली, अजिबात आपल्याला काय माहिती नाही. आज SITने कोर्टाला सांगितलं, मला वाटतं इतिहासामध्ये असं पहिल्यांदा केसेस असतील किंवा बोटावर मोजणे इतपत असे केसेस असतील ज्या केसेसमध्ये पोलीस स्वतःहून सांगतात, जे IO असतात, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असतात, ते स्वतःहून न्यायालयाला सांगतात की आमचा पुरावा पूर्ण म्हणजे चौकशी पूर्ण झालेली आणि याला आता तुम्ही न्यायालयीन कोठडी देऊ शकता, द्या, आणि आम्हाला न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची इन्व्हेस्टिगेशन करायची. हे कधी बोलतात? एक दिवस अगोदर या सगळ्या आरोपींचा, म्हणजे ज्या आरोपींचा म्होरक्या हा walmik karad दिसतोय ह्या सगळ्या घटनांमध्ये, walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, मला वाटतं सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे, हे सगळे आरोपी काही दिवसापूर्वी म्हणजे 1-2 महिन्यापूर्वी नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यावेळेला खंडणीसाठी फोन केला गेला होता त्या दिवशी विष्णू चाटेच्या राजकीय पक्षाच्या एका ऑफिसमध्ये बसून हा सगळा कट रचला आणि हा कट त्या ठिकाणी शिजला. आणि हे सगळं CCTV footage एक दिवस अगोदर व्हायरल झालेलं असताना, एक दिवस अगोदर आलेलं असताना SIT बोलते की walmik karadचा तपास म्हणजे आमची चौकशी पूर्णपणे संपली, तुम्ही त्याला आता न्यायालयीन कोठडी द्या. ही इतकी महत्त्वाची घटना असताना, गंभीर घटना असताना की CCTV फुटेजमध्ये सगळे आरोपी दिसत आहेत. हे आरोपी त्यासाठी त्या ठिकाणी कशासाठी आलेले, ज्यामध्ये जो कृष्णा आंधळे नावाचा एक फरार आरोपी, तो 2 वर्षापासून फरार होता. हा आरोपी त्या CCTV फुटेजमध्ये दिसतोय walmik karadच्या बाजूला चालताना. सगळ्यात धक्कादायक आणि महत्त्वाची बाब ह्याच्यामध्ये असं म्हणायला लागेल की एक पोलीस अधिकारी, पाटील नावाचा PSI अधिकारी, हा देखील त्या ठिकाणी त्या CCTV फुटेजमध्ये दिसलेला आहे.
आणि सगळा घटनाक्रम वाल्मिक कराडनी खंडणीसाठी फोन लावल्यानंतर मागच्या पुढच्या एक अर्धा ते एक तासामधली घटना सगळी. म्हणजे तुम्ही विचार करा की इतका महत्त्वाचा एव्हिडन्स, इतका महत्त्वाचा पुरावा असताना देखील SITला ह्याच्यामध्ये काही गांभीर्य नाही आहे. SITनं या कुठल्याही गोष्टीबद्दल न्यायालयामध्ये कवडी मात्र चर्चा केलेली नाही आहे, ना उल्लेख घेतला. काल आम्हाला CCTV footage मिळाले किंवा सोशल मीडियावरती व्हायरल झाले, असा अजिबात कुठल्याही प्रकारे SITनं कोर्टाला माहिती दिलेली नाही आहे. माहिती दिली असती तर कदाचित अजून त्याच्या माहितीसाठी चौकशीसाठी पोलीस कस्टडी मिळाली असते वाल्मिक कराडला. परंतु स्वतःहून SIT सांगते की आम्हाला याच्यामध्ये काय माहिती नाही, म्हणजे आमची पूर्ण चौकशी झाली आणि आता याला तुम्ही न्यायालयीन कोठडी देऊन टाका. वाल्मिक कराडची पूर्ण झाली चौकशी. कशाला म्हणजे मला तर वाटतं दुनियामधली ही पहिली केस असेल ज्या ठिकाणी जनता इतकी आक्रमक आहे, आक्रोश करते रस्त्यावरती उतरून की आमच्या व्यक्तीला न्याय द्या म्हणून, आणि इतक्याच ताकदीनं बाजूला जे असलेले विरोधी नेते असतील किंवा काही लोकं असतील तेही तितक्याच ताकदीनं प्रयत्न करतात की कोण आमची वाकडं करते आम्ही बघूनच घेऊ, कारण आम्ही सत्तेवरती आहोत. ह्या दोघांमध्ये आता जुगलबंदी लागली, एका बाजूला जनता, एका बाजूला नेता. म्हणजे जनता म्हणते की आम्ही न्याय घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आज का काल देखील पंढरपूरमध्ये काल santosh देशमुखांना हे झालं, त्यांच्या न्यायासाठी आंदोलन केलं गेलं, मोठा मोर्चा काढला गेला. प्रत्येक दिवशी राज्यामध्ये कुठे ना कुठे santosh देशमुखांना न्याय मिळण्यासाठी अजून देखील आंदोलनं केले जात आहेत, लोकांकडनं सांत्वन केली जाते. कारण ही घटना जितकी गंभीर आहे, या घटनेचं कोणी समर्थन तर करू शकत नाही, पण या घटनेची प्रचंड निंदा करण्यासारखी गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायला मित्रांनो, वाल्मिक कराडचा जो सक्का मावस भाऊ विष्णू चाटे, जो या सगळ्या गुन्ह्यांमध्ये म्हणजे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये देखील आहे आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये देखील आहे, ह्या वाल्मिक कराडबद्दल पोलिसांनी एक धक्कादायक माहिती दिलेली. पोलिसांचं म्हणणं आहे की विष्णू चाटेबद्दल पोलिसांनी माहिती दिली. पोलिसांचं असं म्हणणं आहे की विष्णू चाटे आम्हाला तपासासाठी ना सहकार्य करत नाही. तो काय लहान बाबू आहे, त्याला बिस्किट देऊन तुम्ही चौकशी करणार आणि तो खात नाही म्हणून आम्हाला सहकार्य करत नाही म्हणून सांगता. या विष्णू चाटेचा एक मोबाईल फोन ह्यांनी स्वतःहून तो घाळ केला, फेकला की लपवला म्हणा किंवा कुठेतरी टाकून दिला, तो अजूनपर्यंत पोलिसांना सापडलेला नाही आहे. आणि पोलिसांनी त्याच्याकडे अशा पद्धतीचं विचारणा केली असता की बाबा हा मोबाईल कुठे, तर त्याच्याकडनं असं सांगण्यात येतं आहे की मी पोलिसांना प्रचंड घाबरलो ज्यावेळेला हा सगळा केस वगैरे झाल्यानंतर, आणि माझे हात थरथर कापायला लागले आणि त्या मी टेन्शनमध्ये माझा मोबाईल कुठेतरी मी टाकून दिला, मी काय जाणून बुजून तो एव्हिडन्स डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न केला नव्हता. आणि पोलिसांनी या गोष्टीवरती विश्वास ठेवला.
पोलिसांनी कुठल्या तरी एका ठिकाणी गेले, 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये चेक केले, चौकशी केली, तिथे पंचनाम्यामध्ये सांगितलं की इथं आम्हाला कुठल्या प्रकारचा मोबाईल सापडला नाही. पोलीस आले बिचारे घरी पोलीस स्टेशनला. मग त्याच्यावरती मिसिंग एक एव्हिडन्स मिसिंग असल्याचं किंवा चुकून एक एव्हिडन्स त्यांच्याकडनं गहाळ झाला महोदयांकडून, इतक्या साध्या प्रकारचं एक कलम त्याच्यामध्ये ॲड केलं गेलं. आणि हे कलम ज्यावेळेला वकिलांशी आम्ही बोललो त्यावेळेला आम्हाला असं समजलं की हे कलम जे आहे हे बेलेबल आहे, काही सेकंदात या कलमावरती बेल मिळू शकते. हे अत्यंत गंभीर बेल नाही, कलम नाही आहे. म्हणजे पोलीस प्रशासन देखील त्या समोरच्या पार्टीला इतकं मिळालं आहे, इतकं मिळालं आहे की समोर इतकी जनता आक्रोश आहे, इतकी जनता आक्रमक आहे, ह्या सगळ्यांना फाट्यावर मारत पोलिसांना त्यांनी पण देखील ठरवले की आम्हाला हेच करायचं आहे, आम्ही हेच करणार. दुसऱ्या बाजूला जे नेते, जे सगळे अपोजिट लोक आहेत, ज्यांच्यावरती सगळ्या घटनांचे आरोप झालेले आहेत, त्यांनी देखील ठरवलं की आमच्याकडे इतका पैसा आहे, आमच्याकडे इतकी सत्ता आहे स्ट्रॉंग, आम्ही ह्यांची कशी जिरवतो तेच बघा, काही दिवसामध्ये आम्ही जामिनावरती बाहेर फिरून दाखवू. आणि त्याच्यानंतर मनोज जरांगे यांनी भीती व्यक्त केलेली, जर का या सगळ्या केसमधला एकही आरोपी बाहेर आला तर संतोष देशमुखांचे परिवार, त्यांचे धनंजय भाऊ धनंजय देशमुख असतील, घरातल्या सगळ्या माता भगिनी असतील, मुली असतील, मुलगा असेल, ह्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे आणि सगळेजण ह्या परिवाराला जिवंत मारतील, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या केली. आणि काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, ह्यांच्यामध्ये इतका कॉन्फिडन्स लेवल वाढेल, आमचं ह्या जगामध्ये कोणीही वाकडं करू शकत नाही, ह्या आविर्भावात ही लोकं जगतील. आणि अहो जामिनासाठी अर्ज केला वाल्मिक कराडांच्या, तुम्हाला काय सांगणार? आजच न्यायालयीन कोठडी मिळाली ना. न्यायालयीन कोठडीचा अर्थच असा होतो की जोपर्यंत PCRमध्ये आहे, पोलीस कस्टडीमध्ये, तोपर्यंत जामिनासाठी अर्ज करू शकत नाही. ज्या वेळेला ज्युडिशियल कस्टडी होते त्यावेळेला जामिनासाठी अर्ज करतो आपण. वाल्मिक कराडला दोन्ही गुन्ह्यांमध्ये, म्हणजे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये देखील न्यायालयीन कस्टडी मिळाले आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये देखील न्यायालयीन कस्टडी मिळाले. आता तुम्ही म्हणाल की न्यायालयीन कस्टडीमध्ये चौकशी होत नाही का? होते ना, पण जितकी चौकशी पोलीस कस्टडीमध्ये होते तितकी कस्टडी तितकी चौकशी न्यायालयीन कस्टडीमध्ये होत नाही. मग जर असंच असतं तर डे वनलाच न्यायालयीन कस्टडी देऊन पोलिसांना सांगितलं असतं ना न्यायालयाने की जर तुम्ही आतमध्ये जाऊन चौकशी करा. असं नाही होत ना. पोलीस स्टेशन वेगळं, न्यायालय वेगळं, प्रत्येक तिथं जाण्यास पोलिसांना भेटायला जाण्यासाठी देखील पत्र द्यावं लागतं जेलरला की आम्ही अशा अशा आरोपीला भेटण्यासाठी येतोय म्हणून. सगळ्या गोष्टी तिकडे कॉम्प्लिकेटेड बनतात. बरं, आज किती दिवस झाले? 46-47 दिवस झाले आज संतोष देशमुखांच्या हत्याहून. 9 डिसेंबरला हत्या झाली, आज 22 डिसेंबर आहे.
इतक्या दिवसानंतर देखील एक आरोपी फरार आहे, कृष्णा आंधळे. हा आरोपी आज हे दीड महिना फरार नाही आहे, हा 2 वर्षापासून फरार होता. आणि 2 वर्षापासून फरार असलेला आरोपी त्या नोव्हेंबर महिन्याचं जर आपण ते CCTV footage आपण बघितलं तर त्या CCTV फुटेजमध्ये हा कृष्णा आंधळे दिसतोय. सोबत तो PSI Patil नावाचा तो आता निलंबन केलेलं आहे त्याचं. मी तर बोलतोय जे निलंबन केलेले हे अधिकारी आहेत ना, ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी केली पाहिजे आणि यांना देखील ह्या पाटील नावाच्या अधिकाऱ्याला सहआरोपी केला पाहिजे या सगळ्या गुन्ह्यामध्ये. कारण हा हाच पाटील नावाचा अधिकारी कृष्णा घोले याच्यासोबत हत्येच्या अगोदरच्या दिवशी चहा पित होता हॉटेलमध्ये. हाच पाटील नावाचा अधिकारी ज्यावेळेला 6 डिसेंबरला हे लोक जाऊन त्या कंपनीच्या ठिकाणी ह्यांनी भांडणं केली, मारामारी केली आणि तिथून हे सगळे पोलीस स्टेशनला आले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हा पाटील नावाचा अधिकारी याच कृष्णा घोलेला आणि अजून याच्या साथीदाराला पूर्ण केज शहरामधून फिरवत होता पोलिसांच्या गाडीमध्ये बसून, किंवा ह्यांच्या गाडीमधून तो पाटील फिरत होता आणि जेणेकरून दाखवत होता की आम्ही याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी santosh देशमुखांची आमच्या हत्या झाली. सगळ्यात महत्त्वाचं, या पाटीलला अजूनपर्यंत का सोडले? ह्या पाटीलला देखील सहआरोपी करून ह्याची देखील चौकशी झाली पाहिजे. इकडे कसं आहे माहिती आहे का, हे ह्यांनी ना दगडाचं रूप घेतले. मी तुम्हाला साध्या सरळ आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला ह्यांची परिस्थिती सांगतो. नेते असतील, पोलीस प्रशासन असेल, भले ती SIT मधली का माणसं नाही आहेत का, SIT असू द्या, SITमधले अर्धे अधिकारी ते बीडमधलेच आहेत ना. जे आमचे जे अध्यक्ष तेली साहेब आहेत ते सोडले तर बाकी कुठले सगळे सगळे तिकडचेच आहेत ना. आणि CID असेल, हे सगळे जे CID SIT काही असू द्या, सगळे सरकारचेच लोक आहेत. आणि या ठिकाणी सरकारचीच भावना अशी असेल की या ठिकाणी न्यायच द्यायचा नाही santosh देशमुखांना, ह्यांची जिरवायची, माणसं मारायची, लायसन द्यायची यांना आरोपींना, हे जर सरकारने ठरवलं असेल तर कुणाचा बाप देखील कुणाचं वाकडं करू शकत नाही आरोपींचं. सध्या तेच चालू आहे. सगळ्यांनी दगडाचं सोंगं घेतलेलं आहे, दगड झाले दगड. तुम्ही कितीही बोला, कितीही काही करा, काही करा, त्यांना काहीही फरक पडत नाही. इवन त्यांनी ते झोपेचं सोंगं घेतलेले. walmik कराडची SIT म्हणते की आमची चौकशी पूर्ण झाली, तुम्ही त्याला न्यायालयीन कस्टडी द्या. अजूनपर्यंत EDला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही आहे की आम्ही जाऊन चौकशी करू की एका साध्या 25 वर्षामध्ये 1500 ते 2000 करोड रुपयाचा मालक कसा काय झाला, एक साधा घरगडी म्हणून काम करणारा व्यक्ती. हा पैसा आला कोणाचा, गेला कुठं, कुठून आला? EDला याच्यामध्ये अजूनपर्यंत इंटरेस्टच वाटत नाही आहे. इन्कम टॅक्सला याच्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही या केसमध्ये, अजून ते लोक आले नाही आहेत. इवन सरकारने अप्रोच केलं नाही त्या एजन्सींना किंवा सरकारने तसे आदेश दिले नाहीत एजन्सींना की जा या केसमध्ये अशा अशा प्रकारचे आरोप होतात तर त्या ठिकाणी चौकशी करा. कसलं तुम्ही बोलता पारदर्शकताच्या, तुम्ही बाता मारता. आमचं सरकार पारदर्शकताने काम करतं, पारदर्शकताने गुन्हेगारांसाठी काम करतं, जनतेसाठी काम करत नाही. गुन्हेगारांना पारदर्शकतापणाने तुम्ही पाठिंबा देता, तुम्ही त्यांच्याकडनं सगळे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या करून घेता.
असं नसतं ना. राज्यामध्ये 15 वर्षापासून कोणाचं सरकार आहे, पाठीमागच्या 10 वर्षापासून, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळे जी संपत्तीत वाढ झाली ना, ही पाठीमागच्या 10 ते 15 वर्षामध्ये झालेली आहे. तुम्ही विचार करा फक्त. तुम्ही ज्यांच्याकडनं अपेक्षा करून बसलात ना डोक्याला हात लावून, ते बोलतात ना शक्तिमान गंगाधरी शक्तिमान, इथं तीच गोष्ट आहे. तुम्ही ज्यांच्याकडे आशा लावून बसलाय आम्हाला हा व्यक्ती न्याय देईल, तोच व्यक्ती सगळ्यात मोठा याच्यामध्ये तर मला आता सामील झालेला दिसतोय. अहो, जामिनासाठी अर्ज टाकलाय त्या व्यक्तीने, जामीन मिळू शकतो त्याला. तुम्ही आम्ही बघत बसणार, एकमेकाशी बोलत बसणार. एक व्यक्ती बोलतो, विष्णू चाटे बोलतो की मला लातूर न्यायालयामध्ये टाकलं पाहिजे, त्या जेलमध्ये टाकलं पाहिजे. अंजली दमानिया यांनी सांगितली माहिती की लातूर न्यायालयामध्येच का बाबा, तर लातूरच्या न्यायालयामध्ये, सॉरी जेलमध्ये विष्णू चाटेचे नातेवाईक आहेत त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी VIP treatment मिळेल मला, या उद्देशाने विष्णू चाटेंनी कोर्टाकडे असा अर्ज केला आहे की मला लातूरच्या जेलमध्ये शिफ्ट केलं पाहिजे. मध्ये चॉईस ऑफ जेल हे देखील कन्सेप्ट आणि हे देखील पॅटर्न हा परळीमध्ये, बीडमध्ये सध्या सुरू आहे. मला ह्या जेलमध्ये पटत नाही, मला ह्या जेलमध्ये करमत नाही, मला त्या जेलमध्ये पाठवा, मला तिथं पाठवा. लाड सुरू आहेत, लाड, लहान पोरांना खेळण्यासारखे लाड असतात ना, मला नाही जेवायचं, मला नाही हे करायचं, असे लाड सुरू आहेत सरकारकडून. आणि हे सरकार तुम्हाला सांगतं की आम्ही आरोपींना सोडणारच नाही, एक आरोपीला अजून पकडलंच नाही, तुम्ही सोडायच्या बाता कुठल्या करता. सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक, मला मी जर चुकत असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जितकी मला माहिती आहे त्या माहितीनुसार जर हे सगळे आरोपी सगळे पकडले नाही आहेत, अजून सगळ्या गोष्टींचे पुरावे घेतले, ताब्यात घेतले नाहीत, म्हणजे अजून तो मोबाईल फोन विष्णू चाटेचा ताब्यात घेतला नाही, त्याच्यासाठी मिसिंगचं एक कलम दाखल केलेलं आहे. कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजून फरार आहे. तोपर्यंत या केसमधल्या सगळ्या आरोपींची PCR ही संपलेली आहे, पोलीस कस्टडी संपलेली आहे, हे सगळेजण आता न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. अजूनपर्यंत एक आरोपी अजून हा फरार आहे. हे असं असतं का? कमेंट करून नक्की सांगा, कारण माझ्याकडे त्याबद्दलची जास्त माहिती नाही आहे. माझ्या माहितीप्रमाणे असे की जोपर्यंत फरार असलेला आरोपी सापडत नाही तोपर्यंत ह्यांना PCR मिळत नाही, ज्युडिशियल कस्टडी भेटत नाही, अशी माहिती आहे. जर मी चुकत असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि यंत्रणा SIT, CID, police प्रशासनाची ही यंत्रणा ह्या शासनाच्या दरबारी ह्या नेत्यांच्या पायदळी तुडवल्या जात आहेत का आणि विकल्या गेल्यात का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.